मंडळी, मी आपला हितचिंतक शरद राठोड, Royal shetkari YouTube चॅनलच्या माध्यमातून सर स्वागत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की सर आपल्याला असा वाण सांगा जो उत्पन्न चांगला भेटेल, व्हायरस फ्री असेल, त्याचबरोबर किडींचा प्रादुर्भाव कमी असेल आणि जास्त उत्पन्न देणारी भेंडी आम्हाला सांगा. तर मित्रांनो, माझ्या नजरेसमोर आहे धरती
ॲग्रो कंपनीची फॅनी भेंडी.
तर का लागवड करायची तुम्हाला सांगतो थोडक्यामध्ये. दोन कांड्यातला जो अंतर आहे तो जवळजवळ
जवळ आहे. तर मित्रांनो, याला फुटवे जे आहेत एक
दोन तीन चार
पाच फुटवे आहेत मित्रांनो.
आणि याला फळं लागण्याची जी पद्धत आहे ती फुटव्यापासून
तर शेंड्यापर्यंत याला फळ आहेत. पंधरा
नोव्हेंबरला लागवड आहे. आज चौदा जानेवारी या दिवशी आपण प्लॉट पाहणी करतो. तर मित्रांनो, व्हायरस फ्री प्लॉट आहे. त्याचबरोबर याला फळ जो आहे तो पेन्सिल फळ आहे, गडव्या
गडद हिरव्या कलरचा फळ आहे. तोडायला अगदी सोपी आहे, एकदम सोपी फळ आहे,
हे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, जर तुम्हाला भेंडी लागवड असेल तर फॅनी या वाणाची भेंडी लागवड अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णव या क्रमांकावर संपर्क साधा. धन्यवाद.